शिरोळ येथील प्रभाग क्रमांक तीनमध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला प्रचार सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ श्वेता विश्वास काळे तसेच नगरसेवक पदासाठीचे उमेदवार राजेंद्र दत्तात्रय माने आणि शिवानी सूरज कांबळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ छत्रपती संभाजीनगर येथील हनुमान मंदिरात श्रीफळ वाढवून करण्यात आला. त्यानंतर एकता मंडळ येथील विठ्ठल मंदिरात विठुरायाचं दर्शन घेऊन प्रचार मोहीम अधिकृतरित्या सुरू करण्यात आली. या प्रसंगी उमेदवारांनी विकासाची दिशा, प्रामाणिक नेतृत्वाचा विश्वास, नव्या नेतृत्वाला साथ देऊन प्रभागाचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीला विजयी करा असं आवाहन मतदारांना केलं. प्रभागाच्या पायाभूत सुविधांसह सामाजिक समृद्धी साधण्याचा संकल्प त्यांनी मांडला. प्रचार कार्यक्रमास राजर्षी शाहू विकास आघाडीचे अमरसिंह माने पाटील भैया, उमेदवार सचिन माळी, एन वाय जाधव, अण्णासो गावडे, विश्वास काळे, किरण शिंदे, रमेश महात्मे, अशोक गंगधर, अशोक माने चुडमुंगे, नितीन माने, पंडित कोळी, प्रकाश केंगारे, विजय आवळे, सुरेश कांबळे, संतोष विटेकरी, संभाजी जगताप, लखन कोळी यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, तरुण आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रभाग क्रमांक तीनमध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीची प्रचार मोहीम जोमात सुरू झाली असून पुढील काही दिवसात घरगुती भेटी, पदयात्रा व नागरिक संवाद कार्यक्रम आयोजित करण्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप.